नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ऋतुराज वसंत अर्थात निसर्गाचा उत्सव. हिवाळ्याची बोचरी थंडी संपली, उन्हाळ्याचा तडाखा अजून सुरू झालेला नाही आणि निसर्ग नवचैतन्याने आता बहरलेला आहे. हिरवीगार पालवी, मोहक फुलाचा सुगंध आणि कोकिळेचे साद घुमू लागले आहेत. होय, आला ऋतुराज वसंत. निसर्गाची युवा अवस्था आणि उत्साहाचा संचार आणि सणांची रंगत. गुढीपाडवा, रामनवमी, वसंत पंचमी आणि होळीचा उत्सव. वसंत ऋतूची हीच तर खरी आहे ओळख. या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वसंत ऋतूचे सौंदर्य, त्यांचं वैशिष्ट्य आणि आपल्या संस्कृतीमधलं महत्त्व. चला तर मग या ऋतुराजाच्या या सोहळ्यात आपण सर्वांनी सहभागी होऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. होय, वसंत ऋतुराज आला. वसंत ऋतू आपले जीवन एका क्रमबद्ध पद्धतीनं चालते. वर्षभर आपण घड्याळाच्या काट्यावरती धावतो, पण त्याच काळात निसर्ग अनेक रंग आणि वेश बदलत असतो. वातावरणातील हे बदल 6 प्रकारच्या ऋतूंमुळे घडून येतात आणि या ऋतूंचे ऋतुचक्र वर्षभर फिरत असते. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे 6 ऋतू आणि मराठी महिने यांच्या समीकरणातून विविध सण आणि व्रत साजरी केली जातात. वातावरणात नवचैतन्य निर्माण करणारा ऋतू म्हणजे वसंत ऋतू. हा सर्वांना हवा हवासा आणि आवडणारा ऋतू आहे. म्हणूनच तो सर्व ऋतूंचा राजा म्हणजे ऋतुराज म्हणून ओळखला जातो. गुढीपाडवा हा नवीन वर्षासोबत वसंत ऋतूंचे स्वागत करणारा हा महत्त्वाचा सण आहे. वसंत ऋतू येताच निसर्गाचे सौंदर्य अधिक खुलते. हिवाळ्यातील कडक थंडी आणि उन्हाळ्यातील तीव्र ऊन यामधील काळ वसंत ऋतू निसर्ग सौंदर्य खुलवतो. पानगळ संपून झाडांना नवीन पालवी फुटते. अनेक झाडे कोवळ्या पानांनी बहरतात. रंगीत फुलांनी सजलेल्या बागा इंद्रधनुष्याची आठवण करून देतात. फुलांचा सुगंध सर्वत्र दरवळतो. आंब्याच्या झाडांना मोहर येतो आणि संपूर्ण निसर्ग एक नवी कोरी ऊर्जा खरं तर धारण करतो. निसर्ग नेहमी सुंदर असतो, पण वसंतात त्याचं रूप काही औरच असते. वसंताला निसर्गाची युवा अवस्था असं संबोधलं जाते. बाहेरून कोरडे वाटणारे झाडसुद्धा आता नवपालवीने बहरते. वातावरणात प्रसन्नता निर्माण होते. दिवसभर आल्हाददायक वारा वाहतो, त्यामुळे पक्षीही आनंदाने आकाशात विहार करतात. शेतामध्ये मोरांचे नृत्य आपल्याला पाहायला मिळते. मधुर कंठांची कोकिळा कुहू कुहू करीत गाणे गाते. सूर्याच्या गतीवर ऋतू अवलंबून असतात. वसंत ऋतूत गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, बुद्ध पौर्णिमा आणि वसंत पंचमी हे सण साजरे केले जातात. वसंत पंचमीचा आपल्या शेतीशी अर्थात कृषीशी विशेष संबंध आहे आणि या दिवशी शेतात तयार झालेल्या नवीन पिकांच्या लोंब्या घरी आणून त्या देवाला अर्पण केल्या जातात. हा दिवस देवी सरस्वतीचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. होळीचा सण देखील वसंत ऋतूमध्ये साजरा केला जातो. हा सण सर्व दुःख आणि वाईट गोष्टी जाळून टाकून नव्या उत्साहानं जीवनाला सुरुवात करण्याचा आपल्या सर्वांना संदेश देतो. वसंत ऋतू आल्यावर प्रत्येकाच्या मनात आनंदाचे, उत्साहाचं वारं वाहू लागते आणि या ऋतूचे मनोहर वर्णन कवितांमध्येही सापडते. वसंत चोहीकडून तो वसंत येतो, हसत नाचत गाणे गातो, चराचरावर जादू करून मना मनाला फुलवून आसमंत हा गुंजून जावा, वसंत यावा, वसंत यावा. वसंत ऋतू म्हणजे सौंदर्य, आनंद, प्रेम, उत्साह आणि नवचैतन्याचं प्रतीक. निसर्गाच्या या अनुपम्य सौंदर्याचा अनुभव घेऊन आपणही आपल्या जीवनात नवे रंग भरूया. ऋतुराज वसंताचे आगमन नेहमीच आनंददायी असते आणि आपल्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची आपल्या सर्वांना खरं तर प्रेरणा देते.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.